श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त परब्रह्मणे नमः. अध्याय सतरावा. मंदमती बालकाला वरप्रदान, भिलवडी क्षेत्र महिमा. श्री गुरुचरित्राचे वर्णन करता करता सिद्धमुनी पुढे सांगू लागले, हे नामधारका, पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळे तुझी भक्ती श्रीगुरूंच्या चरणकमलांवर स्थिर झाली आहे. सहजासहजी एखादा श्री गुरुचरित्रामध्ये आसक्त होत नाही. तुझ्या उदात्त भावनांमुळे मला देखील श्री गुरुचरित्र विस्तारपूर्वक निरूपण करण्याची अभिलाषा निर्माण झाली आहे. श्री गुरुचरित्र श्रवण करणे ही एका प्रकारची गुरूंची आराधनाच होय. आता मला समग्र श्री गुरुचरित्र स्मरल्यानिमित्त माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत आहे. मी तुला श्री गुरुचरित्राचा पुढील भाग अवश्य सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. कृष्णा नदी तीर नदीतीराच्या पश्चिम दिशेला भिलवडी क्षेत्री माता भुवनेश्वरीचे मंदिर आहे. तिथे वास्तव्यास असताना श्री गुरूंचा अपार महिमा प्रकट झाला. येथील कृष्णा नदीच्या तीरावरील औदुंबर वृक्षाखाली एक गहन स्थान आहे. तिथे कुणालाही समजू न देता श्रीगुरूंनी चतुर्मासाचे अनुष्ठान आचरले. तेथे ते भिक्षा मागूनच आपला चरितार्थ चालवीत असत. तेव्हा नामधारकाने विचारले, सिद्धमुनींवर माझ्या मनात काही संशय आहे. गुरुतत्व, गुरुमहिमा या गुरूंची कार्यपद्धती मला पूर्णपणे समजलेली नाही. कृपया मला यावर स्पष्टीकरण द्या. त्रिमूर्ती अवतारी सर्वव्यापी अंतर्यामी श्रीगुरूंना गुप्तपणे राहण्याचे कारण काय होते? साक्षात परमेश्वर स्वरूपी श्रीगुरूंना जप, तप, व्रत, तीर्थयात्रा, अनुष्ठान इत्यादीची काय आवश्यकता? त्यांना धार्मिक अनुष्ठान तंतोतंतपणे आचरण्याचे तरी काय अगत्य? सर्वांनाच ते अन्नदाते असताना त्यांना भिक्षावृत्ती अवलंबून जगण्याची तरी काय आवश्यकता? त्यांच्या अवताराचे रहस्य काय? त्यांच्या मनातील शंका त्याला गप्प बसू देईनात. अशा प्रकारे प्रश्न विचारून नामधारकाला सिद्धमुनींकडून त्यांच्या त्याच्या सर्व शंकाचे निरसन करून घ्यायचे होते. तेव्हा सिद्धमुनींनी सांग सांगितले, शिष्योत्तमा, एक लक्षात ठेव, संन्यासी लोकांनी भिक्षेवरच अवलंबून राहिले पाहिजे. भिक्षा निर्मोहाचे प्रतीक आहे. महायोगीपासून भगवान शिवशंकरापर्यंत सुद्धा भिक्षा मागून जगण्याचा उल्लेख आहे. त्रिमूर्ती अवतारी श्री नरसिंह सरस्वती गुरूंनीही भक्तांना अनुग्रह करण्यासाठीच भिक्षावृत्ती अवलंबिली. श्रीगुरूंना जप, तप, व्रत इत्यादी धार्मिक अनुष्ठाने, तीर्थयात्रा तीर्थयात्रेने काहीही प्राप्त करायचे नसते, कारण ते स्वयंभू परमात्मा आहेत. हे सर्व स्वतःसाठी नसून भक्ताच्या उद्धारासाठीच ते आचरतात. ज्यांना जन्मतःच साक्षात्कार होतो अशा महात्म्यांना साध्य करण्यासारखे काहीच नसते. त्यांचे तीर्थक्षेत्र संदर्शन केवळ पवित्र स्थळे पावनमय चरणधुळीद्वारे शु शुचिर्भूत करण्यासाठी व लोकप्रसिद्धीस आणण्यासाठी असते. दुष्ट, वंचक, कपटी, ढोंगी व स्वार्थी लोकांपासून, त्यांच्या उपद्रवापासून दूर राहण्यासाठीच श्रीगुरू भिल्लवडीमध्ये काही काळ गुप्तपणे राहत होते. ज्या प्रकारे सत्य अधिक समयपर्यंत लपवून ठेवता येत नाही, त्याचप्रकारे सूर्यकांती लपवून ठेवणे शक्य नाही. त्या त्याचप्रमाणे अगणित महिमा असणाऱ्या गुरूंचे रूप व महिमा लपवून ठेवता आली नाही. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने जमा होऊ लागले. काही काळानंतर त्या क्षेत्री एका घटित प्रसंगामुळे त्यांना जनसामान्यासमोर प्रकट होण्यासाठी वेदिका निर्माण झाली. मी ते उद्युक्त करतो, ते ऐक.
करवीर क्षेत्राच्या समीप एक नामांकित विद्वान ब्राह्मण होता, जो वेदशास्त्र, पुराण व इतर धार्मिक विषयांमध्ये पारंगत होता. शास्त्र, तर्क, मीमांसा या याविषयी चातुर्य असल्यामुळे सर्वजण त्याचे पांडित्य मान्य करून त्याची स्तुती करत. तो ऐहिक पद्धतीनुसारच धार्मिक विधी व प्रथा अतिशय दक्षतेने आचरित असे व तसेच अत्यंत निष्ठेने सत्कर्मामध्ये निरत होत असे. गरजूंना सहाय्य करून उत्स्फूर्तपणे परोपकार करणे हा त्याचा सहज धर्म होता. ज्याला एका संततीचा अनुग्रहही लाभला होता, जो बुद्धीने मंदमती होता. त्याच्या लहानपणीच त्याचे मातापिता स्वर्गस्थ झाले व त्याला त्याच्या प्रारब्धावर जगावे लागले. अनाथ मुलाचे संगोपन आसपासच्या लोकांच्या सहकार्याने व सहाय्यतेने झाले. काळांतराने मुलगा सात वर्षाचा झाला. गावातील साऱ्या सज्जनांनी ब्राह्मण कुलाचाराप्रमाणे या मंद मंदगती बालकाचा उपनयनाकरिता पुढाकार घेतला. पण तो कधी ब्रह्मचर्याला योग्य अशी स्नानसंध्या, जप-तप, वेद वेदाध्ययन इत्यादी विहित कर्माचे आचरण करण्यास उत्सुक नव्हता. जो ते जो तो जे काही अध्ययन करत असे त्याची गणती देखील त्यांच्याकडून होत नसे. किंबहुना शिकवलेल्या विषयाचे आकलन करण्यासाठी तो अत्यंत मंद होता. तो निस्तेज गण मस्तिष्काचा होता. जे काही यत्किंचित शिकवले जायचे तो ते विसरून जायचा. तो मूर्ख मुलगा एक गैरसोय बनला होता आणि प्रत्येकासाठी नकोसा झाला होता. थोडक्यात परशु पशुसमान होऊन तो इतके दयनीय व अर्थहीन जीवन जगत होता की तो भूमीला भार बनला होता. ग्रामस्थांनी तो ग्रामस्थांसाठी तो निंदेचा विषय झाला होता. त्यापैकी काहीजण सर्वांच्या उपस्थितीत उपस्थितीत उघडपणे त्याची अवहेलना करत व त्याला अनेक अपशब्दांनी शिवत. हळूहळू सर्वजण त्याची मनसोक्त निंदा, तिरस्कार करू लागले. अशा प्रकारे तो सर्वांच्या अपमानास्पदाचा, गैरवर्तनाचा शिकार झाला. एकजण तर त्याच्या समोरच कठोर शब्दात त्याची अवहेलना करत म्हणाला, हे अरे मूर्खा, तू दिव्य प्रतिष्ठित विद्वान ब्राह्मण कुळात जन्माला येऊन देखील तुझा जन्म व्यर्थ आहे. तू वेदशास्त्र पारंगत, ज्ञानसंपन्न व प्रख्यात ब्राह्मण वंशात जन्मूनही सगळ्यांकडून तिरस्कृत असे जीवन जगत आहे. तू तुझ्या नामवंत विद्वान पित्याचा मुलगा असूनही सर्वांवर भार बनला आहे. जन्मदात्यांची कीर्ती प्रसिद्धी वाढवण्याची सोडून तू कलंकित केलेस. तुझ्या जीवनाचा धिक्कार असो. विद्यावंताचे सर्व सर्वत्र पूजन होते. अशिक्षित व्यक्ती या जगात ज्ञानही मिळवण्याच्या अर्हतेचा नसतो, ज्याला कुणीही जवळ करत नाही. विद्यावंत देशातच नव्हे तर परदेशातही सन्मान मिळवतो. विद्यावंत धन, सुख, संपत्ती, कीर्ती, गौरव हे सर्व कमवून घेतो. लोकांच्या प्रशंसेला पात्र होतो. विद्येमुळे विनम्रता, मर्यादा सर्व काही लाभते. दैवत्व मिळवण्यासाठी विद्या प्रमुख आहे. विद्यावंताला रंकापासून राजापर्यंत सर्वजण वंदन करतात. म्हणून जरी वयाने व धनाने मोठा झाला तरी तो विद्यावंताच्या समान होऊ शकत नाही. उदाहरणार्थ शुकमुनी, सनंदक, सनत्कुमार आदी वयाने लहान असले तरी ते त्यांच्या पांडित्यामुळे सर्वांना वंदनीय झालेत. विद्याच खरी संपत्ती असते. तथापि तुझ्याकडे त्या अमूल्य संपत्तीची उणीव आहे. असे निरुपयोगी जीवन जगण्यापेक्षा पोटाला दगड बांधून नदीत उडी मारून जीव दे. अशा अवहेलनेने तो बालक फार दुःखी होत असे. एके दिवशी सर्व सज्जनांसमोर हात जोडून तो विनवू लागला, सज्जनहो, मी विद्या गिरवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेत, पण माझे प्रारब्ध मला काही शिकू देत नाही असे वाटत असे वाटत आहे. विद्या माझ्या नशिबात नाही असे दिसते. असे दिसते की माझ्या पूर्वजन्मी मी इतरांना विद्या दिली नसावी आणि त्याचे परिणामस्वरूप मी या जन्मी विद्येपासून वंचित आहे. कृपया तुम्हीच आता काहीतरी करून योग्य प्रकारे मला शिकवा व या रोजच्या लोकनिंदेपासून तथा मानसिक छळापासून वाचवा. माझा उद्धार करा. तेव्हा काही लोक त्याचा उपहास करीत म्हणाले, हे मूर्ख बालका, निदान या जन्मात तरी तुला विद्यायोग नाही असे दिसते. तू पुढील जन्मी ज्ञान संपादन करू शकेल. तू कुठल्याही कार्यासाठी योग्य नाहीस. तू भिक्षा मागून उदरनिर्वाह कर. तुला अन्य मार्गच नाही. आम्ही तरी काय करणार? हे सारे निंदनीय अभद्र शब्द ऐकून त्या बालकाला फार दुःख झाले व तो निराश झाला. त्याच्या जीवनाविषयी निरासक्ती त्याला जीवनाविषयी निरासक्ती निर्माण झाली. समाजाला भार बनून आणि साऱ्यांना नकोसे होऊन जगण्याची त्याची कामना नव्हती. उदासीन झालेला तो मुलगा आत्महत्या करून जीव संपवण्यासाठी अरण्याच्या दिशेने निघाला. दे दैवयोगाने तो चालत चालत भिलवडीला पोहोचला. देवीच्या प्रेरणेने त्याने तेथे देवी भुवनेश्वरीचे दर्शन घेऊन हट्टाने सारे नित्यकर्म त्याग करून कोणाचाही उपदेश न ऐकता उदासीन व दुःखित होऊन तीन दिवसापर्यंत उपवास सत्याग्रह केला. तरी देवी प्रसन्न झाली नाही. त्याला स्वप्नही पडले नाही व देवीची सूचनाही झाली नाही. देवी मातेने केवळ त्याची परीक्षा घेतली होती. तो देवींवर क्रोधित झाला. त्याने देवीचा तिरस्कार केला व तिला मदत न केल्याने तो तिला शिव्याशाप देऊ लागला. आवेशाच्या भरात त्याने स्वतःची जीभ जिव्हाच कापून तिच्या चरणकमलांवर अर्पण करून म्हणाला, माते, अजूनही माझ्यावर दया करून तू मला दर्शन दिले नाहीस, माझी उपेक्षा केली तर मी माझे शिरच्छेद करून तुझ्या चरणकमलांवर अर्पण करीन. असे बोलताच निद्राहीन झालेल्या त्याच्या स्वप्नात देवीने दर्शन दिले व तिने त्याला आदेश दिला, हे बालका, माझ्यावर रागवून मला दूषण देऊन काहीच उपयोग होणार नाही. क्रोधामुळे अकथित दुःख निर्माण होताच माझ्या उपदेशाचे पालन कर. हटवादी होऊ नकोस. माझ्या प्रिय बाळा, निराश होऊ नकोस. कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर औदुंबर वृक्षाखाली एक ईश्वरांशसंभूत महायोगी राहत आहेत. त्यांना शरण जाऊन त्यांचा आशीर्वाद घे. तेच तुझी अभिलाषा पूर्ण करण्यास समर्थ आहेत. ते त्रिमूर्ती स्वरूपी आहेत. त्यांच्या कृपेने तुझ्या समस्येचे निराकरण होईल. मुलगा त्वरित झोपेतून उठला. स्वप्न आठवून तो आश्चर्यचकित झाला. सर्व शक्ती समन्वित ही देवी स्वतः आशीर्वाद न देता दुसऱ्या ठिकाणी का पाठवित आहे बरे? त्याचे काय बरे असेल काय बरे कारण असेल असे चिंतन करू लागला. देवीच्या सूचनेप्रमाणे अत्यंत कौतुकाने नि तिथून निघून कृष्णा नदी पार करून तो औदुंबर क्षेत्री पोहोचला. त्याने औदुंबर वृक्षाखाली श्रीगुरूंना विराजमान झालेले पाहिले. त्याची भक्ती उफाळून आली. त्याने गुरु गुरुचरणांपाशी येऊन त्यांच्या पदकमलांवर मस्तक ठेवून भक्तिपूर्वक वंदन करून त्यांचे चरण आनंदाश्रूंनी धुतले.
त्याने अनेकविध प्रकारे गुरूंचे स्तवन केले व गुरूंना संतुष्ट केले. त्याच्या भक्तीने श्रीगुरूही अत्यंत प्रसन्न झाले व त्यांनी त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवताक्षणी त्याची जिव्हा अवतीर्ण झाली. त्याच्यातली सारी शारीरिक न्यूनता जाऊन तो स्वस्थ झाला. तो विद्यासंपन्न झाला. गुरुचरणकमलांचे स्पर्श होताच वेदशास्त्रादी विद्या त्याला प्राप्त झाल्या. नंतर गुरुप्रती अपार कृतज्ञता भावनायुक्त होऊन तो स्वग्रामी कोल्हापूरला परतला. जसे मान जसे मानस सरोवर सरोवरामध्ये गेल्याने कावळा राजहंस बनतो, तसेच चिंतामणीच्या स्पर्शाने लोह स्वर्णमय होते, जसे जंबूनदीत पडलेली मृत्तिका सुवर्ण बनते, तसेच गुरूंच्या पादस्पर्शाने त्याला सकल विद्या, वेद, शास्त्र, तर्कभाष इत्यादी सर्व आत्म आत्मगत झाले. त्याला अगाध ज्ञान प्राप्त झाले. अशा प्रकारे गुरुमहिमा अगाध आहे. मी एक फक्त मी तुला फक्त एकच उदाहरण दिले आहे. या प्रकारे अनेक अगाध घटना आहेत. गुरूंचे अपार सामर्थ्य व महिमा वर्णन करणे असाध्य आहे. श्रीगुरू ज्या ज्या ठिकाणी वास करतात त्या त्या ठिकाणी या प्रकारचे चमत्कार घडत असतात. जीवनात केवळ गुरुकृपा पर्याप्त असते. श्री गुरुकृपेच्या अधीन राहून मनुष्य आपल्या साऱ्या इच्छा पूर्ण करू शकतो. गुरुकृपा लाभली तर जीवनात सर्वस्व कमावता येते. श्रीगुरूच्या अनुग्रहाने आपल्या पापांची तीव्रता कमी होते. केवळ दृष्टीमात्राने आसक्त लोकांचे कष्ट निवारण करतात. लोकांना आनंदात ठेवतात. ज्याला ईश्वर ईश्वरानुग्रहाने गुरु लाभतो त्याला परमात्माविषयीचे ज्ञान सुलभतेने प्राप्त होते. पण दुराभिमानी व गर्विष्ठ प्रवृत्तीचे लोक कधीच गुरूंच्या अनुग्रहाला पात्र ठरत नाहीत. असे हे आख्यान सिद्धमुनींनी नामधारकाला कथन केले. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा सतरावा अध्याय संपन्न होतो. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.